नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मी आज माझी मैत्रीण सौ सुधा देशपांडे हिच्या घरी आलेली आहे. सुधा देशपांडे हिचे मिस्टर
प्रदीप प्रभाकरराव देशपांडे.
हां, तर ते विठ्ठलाच्या वारीला गेले होते बरं का, पंढरीच्या वारीला यावर्षी. नुकतेच रिटायर झालेले आहेत ते, थोड्याशा संसाराच्या घरातल्या जबाबदाऱ्या संपलेल्या आहेत आणि मनात ठरवून ते गेले होते. मैत्रिणींनो, आपल्याला माहीत आहे की डोंबारी असतो, डोंबारी खेळ खेळतो तेव्हा तो काय करतो, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत अशी दोरी बांधतो, हो की नाही? आणि दोरीवर एका मुलीला उभं करतो आणि ती हातात काठी घेऊन चालत असते दोरीवरून त्या. तर चालताना ती काय करते, नेहमी स्वतःचा तोल सावरते आणि पडलं जरी वाटलं तरी ती पडत नाही. काठी धरून ती तोल सावरत सावरत शेवटचं टोक गाठते ती. म्हणजे तिच्यापुढे ध्येय काय असतं की या टोकापासून त्या टोकापर्यंत जाईपर्यंत. तर ध्येय मनात ठेवून ती ती पूर्ण चालत जाते त्या याच्यावरून. तसं आपल्या ह्या देशपांडे साहेबांनी मनात आपलं ध्येय ठरवलं होतं की आपण आता हे सगळं नोकरीच्या जबाबदाऱ्या वगैरे झालेल्या आहेत आणि आपल्याला एकदा तरी या विठोबाच्या वारीला जायचं आणि दर्शन घ्यायचं, पायीवारी करायची, असं मनात ध्येय ठरवलं त्यांनी. आणि ते ध्येय त्यांनी मनात ठरवून यावर्षी ते वारीला गेले होते आणि त्यांनी ते पूर्ण केलं. तर आपण त्यांच्या तोंडून वारीला ते कसे गेले, काय गेले, काय काय त्यांना अनुभव आले हे त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. नमस्कार सर, तुम्ही कसं काय ठरवलं आपण वारीला जायचं, हे असं कसं काय ठरवलं?
कसं आहे, आम्ही केजचे, आमचं घराणं केजचं आहे.
बरं बरं.
आणि आमच्या घराण्यामध्ये आमची आजी सांगते, सांगायची, काका सांगतात, वडील आई सांगतात की आपल्याकडे वारीची परंपरा आहे.
बरं बरं.
सांगतात असं की आमचे पूर्वज दंडवत घालत पंढरीची वारी करत होते.
अरे बापरे, दंडवत म्हणजे असं लोटांगण घालत.
हा, लोटांगण.
बरं बरं. हां हां.
पण आता ते ज्याला जसं जमतं वेळेप्रमाणे, नोकरी व्यवसायाच्या ह्याच्याप्रमाणे, त्या पद्धतीने आपण पुढे वारी चालू ठेवायची.
हो. हो, हो. बरं बरं.
हा एक शिरस्ता आहे समजा.
हो हो.
आणि आमचं बालपण जे आहे ते आमचं बालपण उस्मानाबाद गावामध्ये गेलं.
बरं.
म्हणजे आताच धाराशिव म्हणतात त्याला.
बरं बरं. हां.
तर आमच्या बालपणी कसं होतं की भाऊबीजेच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तेर जवळून संत गोरोबा काकांची पालखी यायची आणि ती कार्तिकी एकादशीला पंढरपूरला जायची.
हां हां. अरे बापरे.
त्यावेळेपासून आमच्या मनात कुतूहल होतं की बाबा वारी म्हणजे काय असते नेमकं.
मनात होतं. हो हो हो.
आणि जसं जसं कळत गेलं तसं हे आषाढी वारीचं जे आहे ती संपूर्ण जगामध्ये सुप्रसिद्ध असलेली ही वारी आहे.
हो.
या वारीमध्ये लाखो लोक स्वतःचं सगळं घरदार सगळं सोडून, सगळं विसरून, आपले सुख दुःख सगळं विसरतात आणि केवळ विठ्ठलाच्या ओढीने, विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने आणि पायीवारी करतात.
हो. संसार विसरून. हो. ओढीनं. हो हो.
तर हे नेमकं काय आहे बाबा, याची उत्सुकता खूप होती.
याची उत्सुकता खूप होती तुम्हाला.
म्हणून एक आयुष्यात एक ठरवलं होतं किंवा आयुष्यात एकदा का होईना आपण पायीवारी करायची.
वारी हो हो. म्हणून तुम्ही निघाला.
हा.
बरं बरं. कोणाची दिंडी होती मग, असं कोणाची काही हे होतं का, ग्रुप होता का तुमचा?
हा, आम्ही नांदेडहून आम्ही योगेश शरद महाराज नेरलकर यांच्या नेतृत्वाखाली गेलो होतो. आम्ही 11 जण होतो एकूण.
किती जण? 11 जण.
7 स्त्रिया होत्या आणि 4 पुरुष होतो आम्ही.
बरं बरं.
आणि आम्ही परभणीच्या रंगनाथ महाराजांची जी दिंडी आहे, 48 क्रमांकाची दिंडी आहे, त्या दिंडीमध्ये ज्याची प्रेरणा परमपूज्य किसन महाराज साखरे यांची आहे.
असं असं.
आणि या दिंडीमध्ये आपल्या नांदेडचे खूप लोक आहेत. आणि सौभद्र महाजनचे महाजन बंधू आहेत वजिराबादचे, विजय वसंतराव पत्तेवार आहेत, दीपक कवटिकवार आहेत आणि भायेकर ट्रेडिंग कंपनीचे रमेश भायेकर आहेत. त्या सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन चालवलेली ती दिंडी आहे. त्या दिंडीमध्ये आम्ही शरीक झालो होतो.
बरं बरं. हां हां. मला वाटतं सुधा पण होती ना तुमच्यासोबत?
हा, आम्ही नांदेडहून पुण्याला गेलो आणि पुण्याहून आळंदीपर्यंत गेलो.
हो.
तर
पुण्याहून आळंदीपर्यंतच ते पायी गेले वाटतं आणि नंतर तिथून पंढरपूरला गेले.
पंढरपूरला.
तुम्ही मात्र पूर्ण वारी केली, पायी वारी.
पूर्ण वारी केली.
बरं बरं.
पायी केली.
तर सुरुवातीला तुम्ही आळंदीला गेला तर तेव्हा माऊलींची पालखी निघाल्यावरच तुमची दिंडी निघाली असेल ना?
हा. आळंदीला कसं असतं की अष्टमीच्या दिवशी माऊलीच्या पालखीचं प्रस्थान असतं.
बरोबर.
आणि त्या दिवशी साधारण रात्री 12च्या पासूनच दिंड्या वगैरे येतात. पूर्ण नगर प्रदक्षिणा करतात आळंदीला.
कळस हलतो वगैरे म्हणतात ते खरं आहे का?
हो, हलतो. कसं आहे की परमार्थ करताना, देवाचं कुठलंही करताना भाव आणि श्रद्धा या दोन गोष्टीला फार महत्व आहे. कळस हलतो हे वारकरी लोक सांगतात की ज्यांच्या भाग्यात आहे त्यालाच ते दिसतं.
बरोबर.
कळस हल्ला का नाही.
बरोबर.
आणि कळस हल्लेला बघण्यासाठी आळंदीमध्ये त्या समाधी मंदिराचं जे इमारत आहे त्याच्या आजूबाजूला जेवढे काही झाडी किंवा टावर आहेत समजा, किंवा जेवढ्या काही इमारती आहेत त्या सगळ्या इमारतींवर लोक बसलेले असतात कळस हल्लेलं पाहण्यासाठी, बघण्यासाठी.
बघण्यासाठी. बरोबर. एवढ्या गर्दीमध्ये तुम्हाला पण त्रास झाला असेल तरी सुरुवातीला तसं काही वाटलं?
गर्दी असते पण आपल्याला गर्दीची सवय होती ना, आणि गर्दीशिवाय कुठल्याच कार्यक्रमाला शोभा नसते.
सवय होते.
आणि आळंदीचा कार्यक्रम म्हणजे माऊलीचं पालखीचं प्रस्थान म्हणजे हा संपूर्ण सोहळा पाहण्यासारखा असतो. आयुष्यात एकदा तरी येऊन माऊलीचा सोहळा पाहावा. अगदी वैभवशाली सोहळा असतो तो. घोडे असतात, झेंडे असतात, पताका असतात, नगारे, तुताऱ्या,
ज्याच्या भाग्यात असतं त्यालाच मिळतं म्हणतात बरोबर.
म्हणतात. आणि असं म्हणतात की बाबा पंढरीला येणं किंवा पंढरीचं दर्शन होणं हे त्याला भाग्य लागतं.
भाग्य लागतं, खरोखर. मग तिथनं तुम्ही निघालात साधारण
प्रस्थान संध्याकाळी झालं समजा, आणि प्रस्थान झालं म्हणजे माऊलीची परवानगी असते की बाबा तुम्ही निघू शकता. आणि कसं आहे की एकाच वेळेला 6 लाख, 7 लाख किंवा 8 लाख लोक रस्त्याने चालणं आणि प्रत्येकाने जर हट्ट केला की माऊलीच्या पालखीसोबतच जायचं तर ते नियोजनाच्या दृष्टीने अवघड होतं. म्हणून कुणी आपल्याला जसं जमल तसं वारकरी निघतात.
आपल्याला जसं निघतात.
मग ते पुण्याच्या दिशेने आम्ही पहाटे निघत होतो.
पहाटे निघत होतात का? बरोबर. पहाटे आंघोळी वगैरे करून निघायचं का? बरोबर.
पहाटे साधारण 4ला आम्ही निघायचो, प्रत्येक ठिकाणाहून 4 वाजता निघत होतो.
बरोबर. मग तुमची नाश्त्याची, जेवणाची वगैरे सोय काय असायची?
प्रत्येक दिंडीमध्ये ते जे दिंडीचे चालक मालक असतात ते प्रत्येक ठिकाणी नाश्त्याची सोय करतात.
सोय करतात का? म्हणजे
8 वाजता तुम्हाला या ठिकाणी नाश्ता मिळेल.
म्हणजे ठराविक स्टॉप सांगतात तिथे तुम्ही थांबायचं जाऊन.
ठराविक ठिकाणं सांगतात तुम्हाला थांबायचे.
बरं बरं तिथे जाऊन नाश्ता घ्यायचा.
हां.
हां.
आणि जेवणाची सोय कुठं आहे, तुमचा शेवटचा मुक्काम आजचा कुठं आहे, ते सगळं सांगितलेलं असतं, नियोजन असतं ते.
हां हां हां. हां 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 हां. आणि रस्त्याने बरेच हे असतात ना, म्हणजे देणारे.
त्याप्रमाणे आपण रस्त्याने तुम्हाला म्हणजे उसाचा रस, चहा, कॉफी, प्रत्येक ठिकाणी पिठलं भाकरीची सोय असते, वडापाव, काय जे तुम्हाला लागेल ते सगळी सोय असते.
हां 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 हां. हो हो. म्हणजे मला असं वाटतं ना, वारकऱ्यांना विठ्ठलाचं रूप मानतात हे आणि देतात ना, म्हणजे अन्नदान करतात.
हां, दान करतात, अन्नदान करतात.
हां, म्हणजे अगदी निस्वार्थपणे करतात ना ते, काही त्यांच्या मनात हे नसतं.
निस्वार्थपणे स्वयंसेवी संस्था असतात, अगदी घरगुती लोक असतात, शाळा असतात किंवा तुमचे मंदिरं असतात.
हां हां हां. हां हां हां. हां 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 हां.
हे सगळे मिळून वारकऱ्यांना या माऊली खा, या माऊली नाश्ता घ्या, या माऊली जेवण घ्या, चहा घ्या, केळी, फळं, तुम्हाला जो पाहिजे तो नाश्ता देतात.
सगळे मिळून या माऊली. हां हां. निस्वार्थ भावाने. हां हां हां. हां हां. हे शेवटपर्यंत असं असतं नाही का दिंडीमध्ये?
शेवटपर्यंत असतं, अगदी पंढरपूरपर्यंत हे असतं सगळं.
हां. बरं बरं.
आणि तुम्ही विकत जरी घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला तिथं चहा 5 रुपयाला मिळतो.
चालतं ना. हां. हं, हं.
एरवी तुम्हाला 10ला 15 रुपयाला चहा मिळतो, पण वारीमध्ये लुटालूट दिसणार नाही तुम्हाला.
बरोबर. हो हो. हां हां
वारीमध्ये एरवी तुम्हाला पाण्याची बाटली जी आहे ती 20 रुपयाला असती, पण तुम्हाला वारीमध्ये 10 रुपयाला देतील ते लोक.
हां हां हां. अरे बापरे! हां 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 हां.
वारीमध्ये तुम्हाला कुठेही लुटालूट दिसणार नाही. ते एक फार समाधानाची गोष्ट आहे.
हो हो हो. बरोबर आहे.
आणि प्रत्येक जणाच्या म्हणजे दुकानदार असो किंवा कुणी असो, त्याच्या मनात ही भावना असती की आपल्याकडनं सेवा व्हायला लागली म्हणून.
हं, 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 हं. हो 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 हो. हं. तुम्हाला मग चालताना कधी पाय बी दुखले असं कधी वाटलं नाही का, जाणवलं नाही का?
आणि नाही, पाय बी दुखले नाही.
हां हां हां.
आणि मुक्कामाच्या ठिकाणी गेल्यानंतर मग लगेच झोप लागायची आपल्याला, पाय दुखायचे नाही, मानसिक समाधान असायचं.
बरं बरं बरं. एक मानसिक समाधान असायचं नाही का आपण एवढं अंतर केलं म्हणून.
आणि बाबा एक आपण पायी करावी वारी हे एक जिद्द असती माणसाला.
हां. हो हो हो. किती किलोमीटर चालायचे तुम्ही रोजचं?
लाखो आम्ही किमान 15 ते 18 किलोमीटर रोज चालायचो.
रोज? अरे बापरे!
फक्त एखादा शॉर्ट दौरा असायचा, तो एक 8-10 किलोमीटरचा होता समजा.
हां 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 हां.
पण एरवी पहिल्या दिवशी तुम्ही आळंदी ते पुणे 30 किलोमीटर चालता, दुसऱ्या दिवशी सासवडपर्यंत जाताना तुम्हाला 30-35 किलोमीटर होतं.
हां हां हां. बरं बरं बरं. हां.
असं किमान 18 किलोमीटर रोज चालावं.
बरं बरं बरं. मग ते रिंगण वगैरे ठराविक जागा असतात का त्याच्या कुठे होतात त्या?
हा, रिंगणाच्या वगैरे जागा असतात.
हां हां. हां हां.
तरडगावला पहिलं उभं रिंगण होतं, चांदोबाचं लिंब म्हणून आहे तिथं.
हं, हं, हं. बरं बरं. उभं रिंगण म्हणजे काय नेमकं?
तिथं पहिलं रिंगण. उभं रिंगण म्हणजे कसं आहे की दुतर्फा लोक उभे असतात आणि माऊलीचा रथ मध्यभागी उभा असतो.
हां हां हां. हां हां.
दोन घोडे असतात माऊलीचे, एका घोड्यावर कुणीच बसलेलं नसतं आणि एका घोड्यावर स्वार असतो.
हां. म्हणजे त्या घोड्यावर कोणी बसले, त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराज बसलेले अशी लोकांची हे असते ना, श्रद्धा आहे.
हा, त्या श्रद्धा आहे माऊलीचं.
हां हां. बरं बरं. हां.
तर तो घोडा येतो पहिल्यांदा आणि तो येऊन माऊलीचा तीनदा असं वंदन करतो पालखीला आणि प्रदक्षिणा घालून परत जातो तो.
हं, हं. अरे बापरे! बरं बरं. हं, हं.
दुसरा जो स्वार बसलेला घोडा आहे तो येतो, प्रदक्षिणा घालतो आणि पुन्हा मागे जे मानाच्या दिंड्या आहेत तिथपर्यंत जाऊन पुन्हा परत फिरतो तो आणि मग पुन्हा प्रदक्षिणा घालून वंदन करून पुन्हा जागेवर जातो.
हां हां. हां. अरे बापरे! हां. एवढे शिस्तबद्ध घोडे असतात का तुम्ही त्यांना हे असतं.
सगळे शिस्तबद्ध अगदी म्हणजे त्यांना काही आपण कुणी सूचना दिल्यासारखं ते अगदी बरोबर पालन करतात.
आपोआपच म्हणजे दैवी शक्तीच त्यांना सगळी, नाही का?
दैवी शक्ती असते.
म्हणजे ते रिंगण म्हणजे अगदी खरोखर तो सोहळा अवर्णनीय बघण्यासारखा तुम्हाला, नाही का?
वेळापूरला होतं, माळशिरसला होतं रिंगण, तर ते गोल रिंगण असतात, उभे रिंगणे असतात. सगळ्यात मोठं रिंगण म्हणजे वाखरीला छान रिंगण होतं ते.
अरे बापरे.
दोन्ही सगळ्या पालख्यांचं मिळून रिंगण असतं.
वाखरी का?
वाखरीला.
म्हणजे पालख्या पण फिरतात का बरोबर मग त्या गोल?
नाही, लोक फिरतात ते.
लोक फिरतात.
पालखी मध्यभागी असते किंवा पालखीच्या भोवताली फिरतात किंवा रिंगणाची सोय वेगळी असते.
बरं बरोबर.
मैदानात रिंगण करतात लोक, लोक पळतात पूर्ण.
एवढ्या गर्दीमध्ये रिंगण करता येतं का त्यांना? बाजूला सरकतात.
लोक बाजूला सरकतात.
बरं बरोबर.
आणि प्रत्येक ठिकाणी असं आहे की आधीपासूनच लोक फिरत असतात.
शिस्त पद्धत असते खूप.
माऊलीची पालखी आली किंवा तुकाराम महाराजची पालखी आली, त्यावेळेला फार मोठा सोहळा होतो तो रिंगणाचा.
रिंगण होणार.
पाहण्यासारखा असतो, गर्दी खूप असती, लोक अगदी झाडावर किंवा कुठं जागा मिळेल तिथं बसून बघत असतात.
बरोबर बरोबर. खरोखर अवर्णनीय सोहळा तो. मग असं करत करत चालत शेवटी तुम्ही किती तारखेला पोहोचला साधारण? किती दिवसांनी पोहोचलात?
आम्ही म्हणजे 15व्या दिवशी पोहोचलो समजा.
15व्या दिवशी पोहोचला.
बरोबर. 16व्या दिवशी पोहोचलो.
बरोबर. मग दर्शनासाठी काय केलं?
आम्ही गेल्या गेल्या पहिल्यांदा आम्ही चंद्रभागेत स्नान केलं.
हो.
त्याच्यानंतर मग महाद्वारापासून नामदेवाच्या पायरीचं दर्शन घेतलं, चोखामेळांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि मग मंदिराला प्रदक्षिणा केली आम्ही. आणि मग आम्ही आमच्या मुक्कामाला गेलो मठामध्ये.
बरोबर.
आणि दुसऱ्या दिवशी आम्ही प्रयत्न केला दर्शन व्हावं.
गर्दी तर खूप असेल ना दर्शनाला?
गर्दी खूप असते.
3-3, 4-4 दिवसाच्या रांगा असतात ना? अरे बापरे.
3 ते 4 दिवसापासून वारकरी उभे असतात किंवा आपल्याला विठोबाचं पदस्पर्श दर्शन व्हावं म्हणून, मुख्य दर्शन व्हावं. मग त्या गर्दीमध्ये ज्याला जसं जमतं तो मग मुखदर्शनाच्या रांगेत उभारतो किंवा मग आपण नंतर घेऊ
मुखदर्शनाला सुद्धा रांग असते का बरीच?
असती, खूप मोठी असती रांग. आणि ती गावातल्या गावात फिरवली असती. आणि पदस्पर्शाची जी रांग आहे ते बांधलेली इमारतीमधून आधी तो पत्र्याची शेड म्हणून आहे, ते पार गोपाळपुरापर्यंत लाईन असते.
अरे बापरे, गोपाळपूर म्हणजे बरंच लांब आहे.
लांब आहे.
बरोबर. मग तुम्हाला कितव्या दिवशी दर्शन झालं?
आम्हाला द्वादशी दिवशी दर्शन मुखदर्शन झालं.
द्वादशी दिवशी दर्शन झालं, बरोबर.
पहाटे पहाटे झालं.
म्हणजे मला जे ठरवलं होतं ते तुमची वारी खरोखर पूर्ण झाली.
आणि वारीमध्ये कसं आहे की एकमेकांचं मान सन्मान सांभाळतात.
तेच म्हणलं, वारीमध्ये तुम्हाला काय मिळालं नेमकं असं म्हणजे काय?
वारीमध्ये कसं आहे की तुम्हाला मानसिक समाधान आणि विठोबाचं दर्शन झाल्यानंतर तुमचा जो विठोबाचं म्हणा किंवा तुम्ही पंढरपुरात चंद्रभागेचं दर्शन झालं, नामदेवाच्या पायरीचं दर्शन झालं, कळसाचं दर्शन झालं, तर तुमची वारी पूर्ण झाली असं मानलं जातं. आणि विठोबाचं दर्शन झाल्यानंतर तुमचा सगळा शीण जातो. आणि आपण विठोबाला काही मागत नाही, इतर देवांना काही मागत असो पण विठोबाला काही मागत नाही.
सगळ्यांचा देव म्हणतातच विठ्ठल आहे,
सगळ्यांच्यासाठी समृद्धी, सुख, आरोग्य मागतो आपण. विठोबाला बाकी काही मागत नाही आपण.
हो हो, बरोबर.
आणि जन्ममरणाची जी वारी चालू आहे आमची, त्या वारीतून आमची सुटका होऊ दे बाबा, एवढं मागायचं असते, त्याच्यासाठी ही वारी असते.
सुटका होऊ दे. म्हणजे एकदा तरी आपण वारीला गेलंच पाहिजे.
एकदा तरी आयुष्यात एकदा वारी करायची होती इच्छा आणि पांडुरंगांनी करून घेतली ती.
आयुष्यात एकदा. हो हो हो
तेवढं एक झालं काम या.
मला वाटतं पांडुरंगच दैवत आहे ना तुमचं, कुलदैवत पांडुरंगच आहे.
आमचं कुलदैवत पांडुरंग आहे.
त्याच वेळेस हे होतं ना, नवरात्र होतं.
नवरात्र.
त्यामुळे माझी मैत्रीण सुद्धा परत आली पुण्यावरनं, तिने नवरात्र केलं घरी आणि सर मात्र पूर्ण वारी करून आले. तर या वारीचा जो आपल्याला आनंद मिळाला त्यांना, त्यांच्या ज्या तोंडून आपण सगळं ऐकलं मैत्रिणीनो, त्यांचे जे अनुभव, आता तुम्हाला परत वारीला पुढच्या वर्षी सुद्धा जावं वाटणारच नाही का?
उत्सुकता आहे.
आणि विठ्ठलाने बोलवलं,
विठ्ठलाने बोलवलं, विठ्ठलाने मनात आणलं तर आमची वारी होईल.
नक्की वारी होणारच नाही का? एकदा गेलं की माणसाला ओढ लागतेच वारीची.
ओढ
तर अशी ही वारी आपल्या सगळं सर्व जगभरात अशी ही वारी प्रसिद्ध आहे. मैत्रिणींनो, आपण प्रदीप देशपांडे सरांचे हे अनुभव ऐकले, त्यातून आपल्याला नक्कीच काहीतरी घेण्यासारखं चांगल्या गोष्टी मिळाल्या आहेत नाही का? आणि आपल्यालाही वाटेल की आपण खरोखर 5 पावलं तरी त्या वारीबरोबर चालावं, पूर्ण पायी वारी नाही, कमीत कमी माझी मैत्रीण जशी गेली आळंदीपासून पुण्यापर्यंत तेवढं तरी आपण चालावं असं मी पण मनात ठरवलेलं आहे. बघूया आपण आता पुढे काय होईल आणि काय नाही, पण खरोखर या वारीचे अनुभव ऐकून आपल्यालाही आनंद मिळालेला आहे. मैत्रिणींनो, आज मी जे अनुभव त्यांचे सरांचे तुम्हाला ऐकवले, तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या या चॅनलला लाईक करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा सर्वांना.
रामकृष्ण हरी.